स्वतंत्र सेनानी आणि लोकमतचे संस्थापक संपादक श्रद्धेय जवाहरलालजी दर्डा उपाख्य बाबूजी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त पाच मार्च दोन हजार तेवीस रोजी साधू वासवानी मिशन पुणे यांच्या वतीने मोफत कृत्रिम हातपाय बसवण्याचे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. जैन भवन, अकोला नाका, वाशिम येथे पाच मार्च दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत हे शिबिर होईल. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करून आवश्यक कृत्रिम अवयवाचे माप घेतले जाईल. त्यानंतर काही दिवसानंतर कृत्रिम अवयवाचे वितरण केले जाईल. पोलिओग्रस्त रुग्णांना कृत्रिम अवयव मिळणार नाही. मधुमेह, रक्तवाहिन्यांचे आजार, गँग्रीन, अपघात आणि इतर कारणामुळे हातपाय गमावण्याची वेळ काहींवर येते. अशा व्यक्तींना दैनंदिन जीवन जगताना दुसऱ्यांवर अवलंबून राहावे लागते. मात्र कृत्रिम हातपाय बसवल्याने संबंधित व्यक्ती व्यवस्थित कामे करू शकते. हे कृत्रिम अवयव वापरण्यास अत्यंत सोपे असतात. या कृत्रिम अवयवामुळे अगदी पूर्वीप्रमाणे व्यक्ती चालू शकतो, सर्व कामे करू शकतो. या अवयवांच्या मदतीने सायकल, अगदी रिक्षा चालवण्यास, ॲथलेटिक्स खेळ आणि नृत्यातही सहभागी होता येते. मोहम्मद फारूक, Vidarbha न्यूज, खामगाव.